Sneha Steel and Furniture Centre, Salgare. आमच्याकडे स्टील भांडी, संसार उपयोगी साहित्य, sofa set, furniture, cooler, dining table, आटा चक्की व इतर साहित्यांचे एकमेव ठिकाण. ठिकाण एक, व्हरायटी अनेक. आता शुभ मुहूर्ताची सुरुवात सलगरे येथील स्नेहा स्टीलमधील खरेदीनेच. वाजवी दर, सजवा फर्निचरने तुमचे घर. सर्व साहित्यावर बजाज फायनान्सची खास सोय उपलब्ध. स्टील भांड्यांना पाच वर्षे गॅरंटी, तर फर्निचर साहित्यास किडवाळीपासून लाईफ टाईम वॉरंटी. खात्रीशीर खरेदीसाठी मिरज पूर्व भागातील एकमेव ठिकाण Sneha Steel and Furniture Centre, Salgare. आमचा पत्ता: रवींद्र वसनिकेतन शेजारी, सलगरे. संपर्क नव्वद शहाण्णव पंचवीस एक्क्याण्णव अडतीस.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
सांगलीतील दोघांना सात लाख एकोणऐंशी हजारांचा गंडा. सांगलीतील दोघांना एकाने सात लाख एकोणऐंशी हजार रुपयांचा गंडा घातला. या प्रकरणी सुनील सहदेव टाकवडे, राहणार कोकणे गल्ली, मिरज याच्याविरुद्ध सांगली शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर माधव सुधीर बेरा व सुधाकर सुरवसे यांची फसवणूक झाली आहे. सांगलीतील व्यावसायिक माधव बेरा, सुधाकर सुरवसे व सुनील टाकवडे हे एकमेकांच्या ओळखीचे आहेत. सुनील टाकवडे यांचे सांगलीत एका रुग्णालयात मेडिकल आहे. त्याने दोघांना होलसेल मेडिकलचा व्यवसाय सुरू करण्याचा सल्ला दिला होता. त्यानुसार दोघांनी सुनील याला सात लाख एकोणऐंशी हजार रुपये दिले होते. परंतु रक्कम घेऊनही होलसेल मेडिकलचा व्यवसाय सुरू झाला नव्हता. त्यामुळे बेरा आणि सुरवसे यांनी त्याच्याकडे व्यवसाय सुरू करण्याची वारंवार मागणी केली होती. वारंवार मागणी करूनही मेडिकलचा व्यवसाय सुरू होत नसल्याने फसवणूक झाल्याचे दोघांच्या लक्षात आले. त्यांनी गुंतवणूक केलेली रक्कम परत देण्याची मागणी केली. त्यानंतर सुनील याने तीन लाख चाळीस हजार रुपये दोघांना परत केले. परंतु उर्वरित तीन लाख एकोणचाळीस हजार रुपये परत न देता त्याने फसवणूक केल्याचे फिर्यादीत म्हटले आहे. याबाबत सांगली शहर पोलीस ठाण्यात नोंद करण्यात आली आहे.